शाबाश शाबाश रे. पहिल्या तर दोन वाजवला असता ना आतल्या पहिल्या, नाही गरज नव्हती. शाबाश शाबाश शाबाश. पहिले दोन वाजवला तर गरज नव्हती.
विष्कार साळवी आक्रमण चढवण्यासाठी या ठिकाणी सज्ज असताना दापोलकरांच्या माध्यमातून अत्यंत दमदार प्रयत्न जरूर होतोय, यात काही शंका नाही. डोळ्याचं पारडं फेडणारी लढत कमबॅक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना चिपळूणकरांच्या बाबतीत या ठिकाणी निश्चित स्वरूपात मॉरल सपोर्ट जरूर आहे. चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं. दापोली 34, चिपळूण 28. केवळ 6 गुणांची असणारी आघाडी आहे. आपल्या जर टाळ्या वाजल्या तर लीड आणखी कमी होणार आहे. सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न, क्या बात है. Thank you. आणि इथं मात्र दमदार प्रयत्न होताना मित्रांनो आपण टाळ्या प्रतिस्पर्धी संघावरती देतो, हीच आपली चिपळूणकरांची खासियत आहे. पावड्या संघावरती देखील तितक्याच पद्धतीने आपण प्रेम करतोय. सुरेख प्रयत्न. कोण हरताय कोण जिंकताय त्यापेक्षा कबड्डीचा विजय होतोय या ठिकाणी आपण दाखवून देताना दोन्ही संघ. Rohan Uke is on fire, एक सगळ्यातला सिनियर खेळाडू दापोलीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहताना.
सुंदर अशा समालोचनाने ही 3 दिवसीय स्पर्धा मानाची स्पर्धा समजली जाणार आहे. खरं पाहिलं तर संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूण सातत्याने 50 वर्षापेक्षा जास्त अविरतपणे क्रीडा, सामाजिक अशा सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेलं हे क्रीडा मंडळ, याच क्रीडा मंडळाने महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या विविध सामाजिक, राजकीय अशा सगळ्या क्षेत्रामध्ये या मंडळाने अनेक खेळाडू, विशेषतः मध्ये सामाजिक असेल, राजकीय असेल, क्रीडा असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये समालोचक म्हणून महत्वाची भूमिका असते. खरं तर त्या खेळाडूची किंवा त्या समाज सुधारकाची किंवा त्या राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची खरी ओळख त्यांच्या माध्यमातून संपूर्ण रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून होतं ते समालोचक अशी महत्वाची भूमिका बजावणारे महाराष्ट्र शासनाचा 2014 ते 15 या खाली राज्य आदर्श क्रीडा शिक्षक, राज्य आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना मिळाला, ब्लड लाईन ग्रुपचे संस्थापक, हजारो रक्तगट, हजारो लोकांना वाचवण्याचं काम ज्यांनी आपल्या मनामध्ये ध्येय घेतलं आणि अनेक लोकांना ब्लड लाईन ग्रुप या माध्यमातून रक्त पुरवण्याचं काम जे करतायत. 22 राज्याच्या 22 लोकांचा पुरस्कार दिला जातो. अशा आजच्या 2024 मध्ये महाराष्ट्र शासनाचा एक आदर्श पुरस्कार म्हणून ज्यांना दिला जाणार आहे ते आमच्या या संघर्ष क्रीडा मंडळाला जे मुख्य समालोचक म्हणून जे लाभले, स्पर्धेनिमित्त आपण त्यांचं स्वागत करूया. ओळख आपल्या मोरवाहीनं संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवण्याचं काम ध्येय ज्यांनी घेतलंय ते अमोलजी टाकळे सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. धन्यवाद शिंदे सर, धन्यवाद कदम सर.
Thank you Rohit Digambare, मनापासून आभार आपले. संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूण अत्यंत दर्जेदार अशी स्पर्धा या ठिकाणी आपण पाहत असताना उपांत्य फेरीची दुसरी लढत चिपळूण आणि दापोली याच्या दरम्यान मैदानातले असणारे क्षणचित्र आपण सगळेजण अनुभवतोय. कधी दापोली कधी चिपळूण असं बदलतं चित्र या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहिलं आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण सर्वजण ऑडियन्स या स्पर्धेचा आस्वाद घेताना राष्ट्रीय कीर्तीचा महान खेळाडू रोहन उके आक्रमणासाठी सज्ज असताना चिपळूणचा असणारा हा डिफेन्स दमदार आहे या ठिकाणी आपण जरूर पाहतोय. चांगला कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर असेल, प्रयत्न दमदार होतोय. या बात है, टाळ्या होत जाऊ द्या, सगळीकडे टाळ्या जाऊ द्या. अतिशय सुरेख प्रयत्न.
3 मिनिटं आहेत, 3 आहेत, 3 की 4.
हॅलो, महिला विभाग अंतिम सामन्याकरता तिसरा आणि अंतिम पुकार. चिपळूण ब विरुद्ध खेड अ. संघनायक, संघ व्यवस्थापक, महिला विभाग. Third and final call for final match, Chiplun B versus Khed A.
सामन्यातील निर्णायक क्षण शिल्लक असताना पुन्हा एकदा रोहन उके आक्रमण चढवण्यासाठी सज्ज असताना या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहतोय. आजची रात्र निश्चित स्वरूपात सुवर्णाक्षरे नोंद व्हावी अशी स्पर्धा, डोळ्याचं पारणं फेडणारी स्पर्धा. कबड्डीतली असणारी सगळी एव्हरेस्ट या ठिकाणी व्यासपीठावरती आहे. आपण सर्व दर्दी क्रीडा रसिक मनापासून या स्पर्धेचा सुवर्ण क्षणांचे आपण सर्वजण साक्षीदार शिलेदार या ठिकाणी आपण अनुभवतोय. या ठिकाणी आमच्या दुसऱ्या ऑफिशियल पॅनलच्या इथं आमच्या सगळ्या जे संघर्षाच्या ज्या जुन्या महिला ज्या यांची असणारी सगळी टीम आहे ती देखील या ठिकाणी उपस्थित होते. Welcome, मनापासून स्वागत. डॉक्टर प्रयत्न दमदार. क्या बात है. Once again, Rohan Mali is on fire. पंचांची किती मोठं मोठी होतात, आपल्या टाळ्यांचा जयघोष तसा चालू राहणार. या.
काही शंका नाही. प्रशांत, सूरज आणि आमच्या समीर कालेकर. 3 points, 3 points. Okay, जरा स्कोरबोर्डकडे बघा आणि टाळ्या जाऊ द्या. स्कोरबोर्ड बघा, 37 इंच. क्या बात है. रोधके आक्रमण चढवण्यासाठी सज्ज असताना या ठिकाणी आपण पाहतोय अत्यंत लक्षवेधी अशी लढत या ठिकाणी आपण अनुभवतो. आजची रात्र अत्यंत महत्वाची. या अगोदर चिपळूणचा एक संघ अंतिम फेरीसाठी पात्र आहे, मात्र बलाढ्य तितक्याच ताकदीचा दापोलीचा संघ या ठिकाणी असताना व्यासपीठावरती आपण पाहतोय दापोलीतल्या कबड्डी क्षेत्रातला आपल्या रत्नागिरीतला ओंकार कुंभार चढाईसाठी असेल सज्ज. कुमार गटाच्या 3 राष्ट्रीय स्पर्धा सलग आपण त्याच्या माध्यमातून एक छान खेळ त्याच्या माध्यमातून पाहिला. ठाणे महानगरपालिकेनं काही काळ त्यांना संधी जरूर दिली. तोच ओंकार काय खेळतोय, काय बिघडतंय.
चालू सामन्याचं शेवटचं 1 मिनिट.
टर्निंग पॉइंट रेड असणार आहे. मोठी चूक या ठिकाणी होताना आपण जरूर पाहतोय. मोठी चूक करतोय. कमाल चिपळूणकर. ही महत्वाची असणार रेड या ठिकाणी जरूर असणार आहे. आविष्कार साळवी येतोय. आविष्कार साळवी, मॅन फ्रॉम दापोली.
नाही नाही, 5-5 रेड करणार. खाली चल.
सामन्यातलं बदलतं चित्र आपण जरूर पाहिलं. सुरेख प्रयत्न यांच्याकडून होताना आमच्या सगळ्या ऑडियन्स या स्पर्धेचा मनमुराद आस्वाद घेताना क्रीडांगण क्रमांक 2 ची अत्यंत महत्वाची लढत आपण पाहतो.
तुझा खाली.
क्लबच्या माध्यमातून अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणे या संघाकडून यातले बरेचसे असणारे खेळाडू खेळतात. साहिल असेल, तस्लीम असेल, पूजा आहे, चांगले चांगले खेळाडू खेळीच्या बाजूने टाळ्या जाऊ द्या. आणि थोडं आपण निश्चित स्वरूपात थोडी शांतता जरूर बाळगू, कारण दोन्ही महत्वाचे संघ आहेत. अतिशय महत्वाची असणारी लढत आहे या ठिकाणी.
नाही, लेफ्ट साईड आहे, बरोबर गेला.
फक्त आपण चेअर करूया. आपण कॉन्सन्ट्रेट करतो आणि क्रीडांगण क्रमांक 2च्या दिशेने नाही चौगुले.
बस झाला, संपला विषय.
मित्रांनो, टाळ्या कमी पडल्या जरा आणखी जोरदार, सगळीकडे सगळीकडे टाळ्या जोरदार. क्या बात है.
एक द्या, दोन द्या. गेले ते गेले
या स्पर्धेत चिपळूणचा कर्णधार श्रेयस शिंदे, स्वामी विवेकानंद कॉलेज विक्रोळी मुंबई इथे सध्या शिक्षण घेतोय.
शाबास शाबास. अटॅक
ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न जरूर असेल या ठिकाणी आपण पाहणार. फुल बैठक खेळताना हा एक छान स्ट्रॅटर्जी आपण या ठिकाणी पाहत असताना
मोबाईल कुठून नाही घेत.
लय बाबडे लेकरं मॅच चालू झाल्यापासून
5-5 रेडवर असणारा हा सामना, एक शांतता जरूर या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत आहोत.
नाही, फक्त डायरेक्ट हाताने मारला टाकतो मी बघ. फक्त खाली हा घुसेल ना तेवढं लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी, बाकी काय नाही.
संकेत खडशी आक्रमण चढवण्यासाठी सज्ज होतोय.
शाबाश.
कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संघाला यापूर्वी लीड केला तोच तो कसपटीतला कणकवली गावचा संकेत खडशी.
विषय आपल्यासारखाच झालाय. पहिलीच रेड मार.
आविष्कार साळवी दापोली. योगेश नाथाजी या ठिकाणी ओके, गोल्डन रेड कडे आपल्याला जायला मिळतंय का? सामन्यातलं बदलतं चित्र आपण जरूर अनुभवणार आहे स्पर्धेच्या निमित्तानं.
आणि कोणाला देणार?
सुरेख सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न,
चला तीन चला.
क्या बात है. अत्यंत दमदार अशी लढत आपण पाहतोय.
अण्णा चिंबोरी आला, अण्णा चिंबोरी आला, हे अण्णा चिंबोरी आला.
डोळ्याचं पारडं फेडणारी लढत. दापोली आणि चिपळूण यांच्या दरम्यानचं द्वंद्व चिपळूणच्या या ऐतिहासिक भूमीत स्वर्गीय अण्णासाहेब खेडेकर क्रीडा संकुलामध्ये.
अण्णा चिंबोरीला दोन चार द्या. द्या दोन.